एवढ्या जवळ येऊन काय करतोय मम्मा?
काय वाचतोयस तू?
काय ING form आहे ना घराना? मग बोल ना, वाच की ते. पहिलीला आहेस ना आता, स्पेलिंग तर वाच.
A.
AD.
AD.
कोण एडी?
तू एडी.
A.
A double D.
Double D.
Double AD.
Double AD काय?
काय बाबा, एडी म्हणतो? कुणाला एडी म्हणतो?
बोवाच.
G.
A.
G N.
ADDING, adding.
Adding G.
ING.
थांब ना मम्मा, तू मला बरं बोलली.
To the activity काय?
Action.
Action.
Word we show
आता तू मम्मा तूच स्वतः सांगतेय.
That the action is going on.
Action is Going on.
Now.
Now.
काय म्हणतायत की चालू ॲक्शन आहे. काय चालू ॲक्शन आहे? घना राणा रीडिंग करतो, ही काय आहे? चालू ॲक्शन.
इंग्लिशमध्ये बोल की. इंग्लिश आणि मराठी एकत्र केल्यावर त्याला कसं समजणार ग्रामर?
काय ग्रामर करणार त्याला? मराठीत तर कळू दे पहिली, मग इंग्लिश मधलं कळू दे.
थांब, मी बोलतो त्याच्यासोबत.
बोल बोल, तू आहे ना इंग्लिश मीडियमचा, बोल. मी मराठी मीडियमची, मी मराठीत सांगितलं.
राणा.
When the action is going on presently, that time we use ING.
कुठला टेन्स असतो रे?
हा?
टेन्स कुठला असतो?
बोल.
Present tense.
या तर पाचवीला कसा काय गेला इंग्लिश मीडियमचा पोरगा? कोण याला म्हणणार आहे बाबा? काय तुझी थर्ड क्लास इंग्लिश, उलटी आली मला.
When the action is continuous in the present tense and it is happening now, then we add ing. For example, Rana Rana is reading.
पटापटा बोलल्यावर.
Rana is reading. In this sentence, reading, the action is going on. This is called as कुठला टेन्स आहे?
ING form.
हां, action is continuing. This is called as present continuous tense. When there is a present continuous tense, then ing is added.
गबे.
बरोबर बोलतोय मी.
मग ते बरोबर आहे, पण ते लयच मोठं झालंय.
स्टँड, स्टँडचं काय येणार आहे?
थांब. आता त्याला विचारू दे मला, त्याला काय कळालं. राणा, मी एवढं बोललो, तुला काय कळालं? मी एवढं बोललो, तुला काय कळालं?
ढेकळं.
ठीक आहे.
नीट सांग, दाजीला सांग काय कळालं.
काय कळालं? खरं सांग, खरं सांग.
मम्मी, याला आत्ताच लय तोंडावर वगैरे veins दिसतायत बघ की.
काय केळ लागल्या?
मानेला पण बघ किती वेन्स दिसताय त्याचे.
तो माझ्यावरच गेलाय रे.
गप.
केस विचारतो.
सांगा ना, सांग की.
काय कळालं काय?
अरे राणा, काय समजलं?
हे
मॅमने विचारल्यावर मग उभं राहता राहता.
ऍक्शन कर सर.
ऍक्शन चालू आहे हे दाखवण्यासाठी वापरलं जातं, त्याला काय म्हणतात?
कुठल्या टेन्समध्ये मम्मा, तुला विचारतो मी.
प्रेझेंट टेन्समध्ये.
Present
बरं,
कुठला present tense?
present continuous tense, present past tense आणि प्रेझेंट फ्युचर टेन्स असतात.
स्टँडचं काय येणार? stand आ ए काय येणार?
Present perfect continuous असतो.
स्टँडचं काय येणार?
Running.
Standing.
Running.
हो हो, Stan, MC Stan, yes.
आ Standing. Spelling काय येणार?
S T
तू दाखवू नको की मम्मा.
बरं, क्रायचं काय येणार?
cries.
Cries.
I
मला भात बघू देतो.
cries.
अरे, क्राईंग येत.
Crime.